नमस्कार, तर मी आज बनवते मँगो रवा केक. मी इथे एक कप गूळ घेतलं आहे. सर्व साहित्य आपण व्यवस्थित मापून घेणार आहोत. हे गूळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर मी इथे एक कप आंब्याचा गर घेतलेला आहे, तोसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांडं बंद करून हे आपल्याला हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चला तर मग मी हे वाटून घेते आणि हे वाटलेलं आंब्याचं आणि गुळाचं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच कपाने मी दोन वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्ही जाडा रवासुद्धा वापरू शकता, पण जाडा रवा मिक्सरला बारीक वाटून घ्या. त्यानंतर इथे अर्धा कप दूध घेतलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून थोडंसं हलवून घेते, म्हणजे गुळाचं आणि जे आंब्याचं मिश्रण राहिलेलं होतं ते सुद्धा दुधाबरोबर येईल. त्यानंतर मी इथे अर्धा कप तूप घेतलं आहे. तुपाऐवजी आपण तेलसुद्धा वापरू शकतो. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता दहा ते पंधरा मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं. दहा दहा पंधरा मिनटं झाकून ठेवलं तर रवा एकदम मऊ होईल. पंधरा मिनटानंतर याचं झाकण काढायचं. हे थोडंसं घट्टसर झालं आहे. परत एकदा मिक्स करायचं आणि मी अर्धा कप दूध घेतलं आहे, त्याच्यातलं थोडं दूध घालून घेते आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. हे केकचं बॅटर आपल्याला जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, अगदी मीडियम ठेवायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घालून घेते आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि थोडंसं दूध घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी हा एक किलोचा केक बनवते, कारण हा केक मुलं खूप आवडीने खातात आणि खूपच छान लागतो. तुम्हाला जर याच्यापेक्षा छोटा म्हणजेच अर्धा किलोचा केक बनवायचा असेल तर तुम्ही सर्व साहित्याची निम्मी क्वांटिटी करू शकता. म्हणजे जसं की एक कप घेतले तिथे अर्धा कप आणि अर्धा कप आहे तिथे पाव कप असं घेऊ शकता. तुम्ही हे सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतलात तरीही चालेल. त्यानंतर मी इथे टुटी फ्रुटी आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले आहेत, ते मैद्यामध्ये घोलवून ह्या बॅटरमध्ये घालून घेते. आपल्याला हे केक बॅटर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी केक टिनला आधीच थोडंसं तूप आणि मैदा लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. आपण अशा प्रकारे जर केक बनवला तर खूपच स्पॉन्जी होतो आणि खूपच चविष्टही लागतो. आता हे तयार केलेलं बॅटर केक टिनमध्ये काढून घ्यायचं.
आणि हे cake टीनमध्ये काढल्यानंतर cake टीनमध्ये टूथपिक फिरवायची, नाहीतर एक दोन वेळा असं टॅप करायचं, म्हणजे कुठे बबल वगैरे असेल तर तो निघून जाईल. त्यानंतर वरून थोडेसे ड्रायफ्रूट्सची कापं घालून घ्यायची. आणि मी कढई आधीच प्रीहीट करायला ठेवलेली होती, ती छान प्रीहीट झालेली आहे. दहा मिनटं मी प्रीहीट करून घेतले. त्याच्यामध्ये cake ठेवायचा आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनटं स्लो गॅसवरती cake बेक करून घ्यायचा. चाळीस मिनटं झालेली आहेत. मी झाकण काढून cake चेक करून घेते. टूथपिक घालायची. टूथपिक जर क्लीन आली तर आपला हा cake तयार झालेला आहे. आणि हा कढईतून लगेच काढून घ्यायचा, नाहीतर मग कडक होऊ शकतो. थंड झाल्यावरती टीनमधून cake काढायचा, अगदी सहज निघतो. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा केकला कलर आलेला आहे आणि स्पंजीसुद्धा बनलेला आहे आणि तेवढाच चविष्टसुद्धा हा cake बनून तयार होतो. मी तुम्हाला कट करून दाखवते.
आता आंब्यांचं सीझन आहे आणि घरी आंब्याचा cake तर बनलाच पाहिजे. तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच छान बनतो आणि अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता खूपच मऊ आणि स्पंजी असा हा cake बनलेला आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.